मावशी नमस्कार, काय नाव? आजी काय नाव तुमचं?
याला येणार आहे काय ना?
हा?
कमल नेरकर.
कुठलं गाव?
नेरवाडी.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत ताई तुम्हाला? अतुल बेनके.
अतुल बेनके.
आता पुन्हा आमदार कोण पाहिजे?
पुन्हा आमदार तेच पाहिजे.
हा, कोण पाहिजे?
तेच पाहिजे.
अतुल बेनकेच पाहिजे. मावशी, परत आमदार कोण पाहिजे? शरद सोनवणे, अतुल बेनके, आशाताई बुचके?
अतुल बेनके.
अतुल बेनके. ताई, पुन्हा आमदार कोण पाहिजे?
मी काही सांगू शकत नाही.
का बरं?
कसा अंदाज नाही ना.
कोणाचं काम चांगलं?
आपला अंदाज.
तसं काम तर सगळ्यांची चांगली आहे, पण अंदाज सांगू शकत नाही ना.
कोण निवडून आलं पाहिजे? आशाताई बुचके, शरद सोनवणे, अतुल बेनके, सत्यशील शेरकर?
अतुल बेनके.
अशा अतुल बेनकेच परत आमदार आले पाहिजे. का बरं बेनकेच?
का बरं नाही म्हणजे आले पाहिजे एवढंच मत आहे.
असे आले पाहिजे एवढंच. ताई नमस्कार, कुठलं गाव?
येडगाव कॉलनी.
येडगाव कॉलनी. कुठे चालले परवानो? धरण पाहायला. काळजी घ्या बरं का मावशी, ही बारकाली पोरं घेऊन जाऊ नका. हो, पण कसं आहे, पाऊस आहे, पाय घसरला, काय कमी जास्त झालं, ही लहान लहान पोरं आहेत. मावशी, तुमचं काय नाव?
म्हणतात थोरात.
आडनाव? गाव कुठलं मावशी, गाव कुठलं?
गावर आमचा फोटो.
ताई नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार, मंदा थोरात.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आता पण रिटायरमेंट झाली.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
शरद दादा सोनवणे.
आता परत आमदार कोण पाहिजे?
हा?
परत आमदार कोण पाहिजे?
आमदार आपले दादा होतील ना.
शरददादा.
शरद.
का बरं शरददादा सोनवणे पाहिजे?
कारण ते करतात अशी कामं भरपूर.
काय कामं केली?
ठिकाणी.
विद्यमान आमदार कोण आहेत? तालुक्याचे आमदार अतुल बेनके आहेत.
अतुल बेनके हा.
त्यांच्यावर नाराज का?
नाही नाही, नाराज नाही, तसं काही नाही आहे.
मग शरददादा आमदार परत का पाहिजेत?
पण ते करतात अशी कामं बरीचशी.
सोनवण्यांना पसंती.
सोनवणे.
आता विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर सुद्धा इच्छुक आहेत.
हा, सत्यशील शेरकर पण आहेत.
मग आता शेरकर, बेनके का सोनवणे?
आता तेच कोण निवडून येणार ते.
तुमचा कल कोणाच्या बाजूने?
आमचा कल आहे शरद दादा.
आता आशाताई बुचके पण इच्छुक आहेत.
हा, आशाताई बुचके पण आहेत.
मग आता कोणाच्या बाजूने?
आता कोणाच्या बाजूने येतात?
तुम्ही कोणाच्या बाजूने?
आम्ही आमच्या बाजूने.
तुम्ही कोणाच्या बाजूने?
आम्ही आमच्या बाजूने.
तुमचा कल कोणाच्या बाजूने?
आमचा दादा.
शरद दादा.
शरद दादा.
दादांचे एवढे फॅन का?
अहो, त्यांनी आमची बरीचशी कामं केलेली बरं का शरद दादा.
तुमचं मूळ गाव कुठलं?
हेच येडगाव आहे.
येडगावचे.
येडगावचेच आहे.